नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या साडीबरोबरच आपल्या साडीवरील ब्लाऊज हा जितका सुंदर आणि आकर्षक असेल तितकाच ओव्हरऑल लुक हा आपला छान दिसतो. खास प्रसंगी सण समारंभामध्ये घालण्यासाठी किंवा लग्न सोहळ्यामध्ये घालण्यासाठी किंवा एखाद्या पार्टीला जायचं म्हणलं तर त्या साडीवरती डिझायनर ब्लाऊज असेल तर तितकाच हटके आणि आकर्षक लुक मिळतो. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये काही लेटेस्ट ब्लाऊजचे नेक डिझाईन्स आणि स्लीव डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पोटली डिझाईन्स ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये सिंपल सोबर पण तितकाच सुंदर लुक हवा असेल तर बॅक साईडला हव्या त्या डिझाईन्स बनवून तुम्ही पोटली बटनच्या डिटेलिंग देऊ शकता. अशा प्रकारे ब्लाऊज शिवल्याने अगदी सिंपल आणि आकर्षक दिसतात. तसेच तुम्ही काटापदराच्या साडीवरती जर असे डिझाईन्स बनवून घेतल्या तर खास प्रसंगी किंवा लग्न सोहळ्यामध्ये घालण्यासाठी खूप छान दिसेल. तसेच फ्रंट साईडला अशा कटवर्क डिझाईन्सही बनवून घेऊ शकता किंवा स्लीव्जमध्ये तुम्ही अशा फॅन्सी डिझाईन्सही शिवून घेऊ शकता. पार्टीवेअर किंवा लग्न सोहळ्यामध्ये घालण्यासाठी जर तुम्ही असे ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये हटके आणि युनिक लुक तुम्हाला नक्कीच मिळेल. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नचे स्लीव डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. सिल्क साडी असेल, पार्टीवेअर साडी असेल किंवा नेटेड साडी असेल तर त्या साडीवरती तुम्ही असे कॉन्ट्रास्ट रंगाचे पफ स्लीव्हजही शिवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि युनिक लुक मिळतात. तसेच तुम्ही पैठणी किंवा काटापदराच्या साडीवरती अशा डिझाईन शिवून घ्या, खूप छान दिसतील. आपली साडी ही महागडी असली आणि त्या साडीवर जर सिंपल ब्लाऊज शिवला तर तुम्ही सिंपलच दिसाल, पण साडीवर जर असे हटके ब्लाऊज शिवला तर खूप सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.